उदगीर तालुक्यातील अहमदपूर ते शिरूर ताजबंद ते उदगीर राज्यमार्गावर मलकापूर गावाजवळ रेल्वे उड्डाणपूल उभारला जाणार आहे. या उड्डाणपुलाचे भूमिपूजन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. उड्डाणपूल उभारणीसाठी पस्तीस कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या पुलाची लांबी एकशे वीस मीटर तर रुंदी बारा पूर्णांक नव्वद मीटर असेल. दोन्ही बाजू मिळून आठशे मीटर लांबीच्या जोड रस्त्यांचाही यामध्ये समावेश आहे. यावेळी खासदार सुधाकर शृंगारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता बसवराज पांढरे, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, गणेश हाके, कार्यकारी अभियंता एम एम पाटील यावेळी उपस्थित होते.